प्रकल्प अधिकारी.
जी घटना मी ऐकली तेव्हापासून चार वर्षाच्या माझ्या अंगणवाडीच्या मुलीवरती असा प्रसंग हा पहिल्यांदाच मी बघितले. मी बऱ्याच जणींना सांगते की किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन करतो की बाई अशी वाग, अशी राहा, तू चांगले संस्कार भेट, तू चांगलं वळण वाग, कॉलेजला जाताना शाळेला जाताना व्यवस्थित जा. पण ह्या तीन वर्षाच्या चार वर्षाच्या मुलीला आपण काय सांगणार? तर मी सर्वांना विनंती करते की जी आपली चिमुकले जत तालुक्यामध्ये वाड्या वस्तीवरती अंगणवाडी आहेत, सर्वांनी पालक म्हणून असू दे, अंगणवाडी सेविका मदतीस ह्यांना आपण सहकार्य करावं आणि आपल्या बालकांचे रक्षण पालक म्हणून सुद्धा करा. आणि कालपासून ही बातमी ऐकल्यापासून मला शॉक बसलेला आहे. तर असे प्रसंग आपल्या तालुक्यामध्ये परत कधीही घडता कामा नयेत. ह्यामध्ये आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जात पात हे न बघता सर्वांनी आपल्या मुलींना खंबीर तर बनवायचंच आहे, पण ह्या छोट्या मुलींना खंबीर आपण एखादा काका मामा कुणी शेजारचे असले तर आपण जवळ देतो, आपल्या मनात काही कुठलाही विचार येत नाही. पण ह्या वेळेला ह्या माणसाने जे केलेले जे कृत्य आहे हे खूप भयानक आहे, अति भयानक आहे. मी सगळ्या सेविका मदतनीस आज माझ्या सेविका मदतनीस सुद्धा मोर्चा घेऊन इथं आलेले आहेत की मॅडम हे माझ्या अंगणवाडीतलं बाळ आहे, माझ्याबरोबर माझ्या आता शंभरभर सेविका सकाळपासून इथं आलेत ऑफिसमध्ये. तर सर्वांनी ह्याला तर खूप मोठी शिक्षा करावी ही तर मागणी आपण करतोच, पण त्याचबरोबर की नाही आपल्या सगळ्या मुलींच्या वरती पण आपण संरक्षण, शाळेला सोडणं, शाळेतनं आणणं. बरेच जण श- बाहेरगावी कामा कामावरती आहेत. ह्या मुलीची आई डिलिव्हरीला गेली होती, आजी घरी होती, वडील बाहेर होते, पण तरीही आम्ही अंगणवाडी सेविकांना इथून पुढेही सांगणार आहेत की बाळांना घरापर्यंत ती सुरक्षित पोहोचले की नाही हे आपण सर्वांनी बघून आपण सगळं. पण एका महिलेच्या मागं पन्नास पन्नास चाळीस चाळीस मुलं असतात, पण पालकांनी पण सहकार्य करावं. पण ही न भरून निघणारी गोष्ट आहे एवढंच मी म्हणते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.